अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree swami samarth. मी mamta joshi आणि shree swami samarth या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर स्वामी भक्तो, आज स्वामींनी मला म्हणजे एका ताईंना की साक्षात्कार दिला आणि खरंच तो माझ्यासाठी खूप मोठा आनंदाची म्हणजे ही गोष्ट आहे. कारण की म्हणजे स्वामींनी ही साक्षात दिली की खरंच त्यांना माझे बनवलेले वस्त्र फेटे स्वामींना आवडतात. तर त्यांनी मला खूप छान असा व्हिडिओ त्यांनी पाठवलेला आहे. तर हा अनुभव तुम्ही पूर्णपणे पहा आणि हो, त्यांनी जो मेसेज दिला आहे तो सुद्धा मी तुम्हाला दाखवेनच व्हिडिओमध्ये. तर तो कोणीही स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा. आणि एक सांगायचं होतं की बरेचदा असं झालेलं आहे की कुरिअर म्हणजे लवकर पोचत नाही आणि म्हणजे मला सुद्धा बनवायला वेळ लागतं. कारण की काय होतं, कारण की एकटीच बनवणारी आहे, त्याच्यामुळे पगडी बनवण्यामध्ये वेळ जास्त जातं. कारण की काही लोकांचे भरपूर म्हणजे मोठी मोठी पण ऑर्डर असतात. तर ह्या ताईंची सुद्धा खूप मोठी ऑर्डर होती. त्यांनी बरेच स्वामींचे वस्त्र आणि पगडी घेतलेली आहे. तर त्यांचे तेही मी तुम्हाला फोटोज दाखवेन की त्यांनी कोणते कोणते फोटोज मला पाठवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आजच त्यांनी गुरुवार होता आणि आज गुरुवारच्या दिवशी स्वामींनी त्यांना साक्षात्कार दिला. ताईंनी असं सांगितलं होतं स्वामींना की स्वामी पहा, ममता ताईंनी तुमच्यासाठी खूप छान सुंदर असे वस्त्र बनवून पाठवलेले आहेत, तुम्हाला आवडले का? तर स्वामींनी कसं त्यांना अनुभव दिलेला आहे आणि कसं त्यांनी सांगितलं आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की पहा. आणि हो, एक सांगते की ताईंना हे वस्त्र मिळण्यासाठी महिना तर झालाच असेल. कारण की काय होतं की मला बनवायला वेळ जातं, बरेच ऑर्डर असतात, त्याच्यामुळे मग त्यांना पोचायला महिना झाला. पण ताईंनी मला अजिबात त्रास नव्हता दिला. फक्त एकदा दोनदा विचारलेलं की ताई कधी मिळणार, पण अजून कुठे पोचलं आहे. पण काय होतं ना की बरेच लोकांना म्हणजे असं वाटतं की नाही, मी मुद्दामून उशीर करते किंवा मी देत नाही, असं नाहीये. तर कुरिअरचा कधी कधी प्रॉब्लेम होतात आणि ह्या ताई ज्या आहेत त्या बारामतीच्या आहेत, तर कधी तिकडे पोचायला सुद्धा प्रॉब्लेम झाले होतं. काही कुरिअर जातात आणि ते रिटर्न येतात, कारण की बरेच असे ठिकाण आहेत, कारण की मी गुजरातमध्ये राहते म्हणून इथून जे कुरिअर जातात ते काही वेळा तुमच्यापर्यंत पोचत नाही आणि ते पुन्हा रिटर्न येतात, मला ते पुन्हा पाठवावं लागतं. तर त्याचे सुद्धा मी कुरिअर चार्जेस घेत नाही. पण खूप म्हणजे कंप्लेंट आहेत माझ्यासाठी की तुम्ही लवकर देत नाही, खरं सांगा इतका वेळ लागतो का? तर खरंच वेळ लागतो. आणि ह्या ताईंनी खरंच, ह्या ताईंना सुद्धा स्वामींनी हे म्हणजे एक फळच दिलेलं आहे की म्हणजे ताईंनी खरंच मला खूप समजून घेतलं आणि आत्ता सुद्धा त्यांनी दुसरी ऑर्डर सुद्धा खूप मोठी दिलेली आहे. तर चला, तुमचा टाइम वेस्ट न करता हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. तर हे तुम्ही पाहू शकता, ताईंनी मला हे मेसेज पाठवले होते जेव्हा मी स्वामींचे वस्त्र त्यांना पाठवले होते. तर अशा प्रकारे ताईंनी भरभरून मेसेज मला पाठवले, त्याच्यानंतर खूप आशीर्वाद दिले. तर हे पहा, स्वामी किती गोड दिसत आहेत.
तुम्हीही नक्की सांगा की तुम्हाला स्वामी आपले कसे दिसत आहे आणि आपले स्वामींचे वस्त्र कसे झालेले आहेत. तर हे पहा, हा जो आहे तो आजचा त्यांचा अनुभव आहे जो त्यांनी मला फोटो पाठवलेला आहे. तर हे पहा, हे ताईंनी सांगितलेलं होतं स्वामींना की स्वामी mamta joshi ताईंनी वस्त्र पाठवले आहे, ते तुम्हाला कसे वाटले, तुम्हाला आवडलेत का? तर स्वामींनी हो म्हणून असा त्यांनी म्हणजे साक्षात्कार दिलेला आहे. तर खरंच मी खूप आनंदी आहे आणि मला खरंच असं वाटलं की नाही, आज माझी ही सेवा फळाला आली आहे म्हणून, आणि स्वामींनी खूप मोठं फळ दिलं मला. धन्यवाद स्वामी.
तर स्वामी भक्तो, पाहिलं तुम्ही म्हणजे स्वामींनी कसा हा साक्षात्कार दिला आहे. ही माझ्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे की स्वामींना सुद्धा माझे वस्त्र आवडतात आणि स्वामी सुद्धा ते खूप आनंदाने परिधान करतात. तर काही वेळा असं झालेलं आहे की म्हणजे बरेच लोकांनी असं सांगितलं आहे, जर तुमचे कुरिअर आमच्यापर्यंत पोचत नाही आहे, मिळत नाही आहे, तर तुम्ही आमचे पैसे रिटर्न करा. तर मी बरेच लोकांचे पैसे पण रिटर्न केलेले आहेत. आणि मी याच्यामध्ये सुद्धा हे समजते की ही स्वामींचीच इच्छा आहे की म्हणजे स्वामींची इच्छा जेव्हा असेल तेव्हा ते पोचतात आणि जेव्हा स्वामींची इच्छा नसते तेव्हा ते नाही मिळत. पण असो काही असो की जी कधीही आज नाही तर उद्या कधी ना कधी त्यांचे सुद्धा वस्त्र मिळून जातील. की म्हणजे ज्यांनी ऑर्डर दिली होती ती कॅन्सल केली किंवा त्यांनी त्यांचे पैसे परत मागितले, पण ही मी स्वामींचीच इच्छा समजते, कारण की स्वामींच्या आज्ञेशिवाय झाडाचं एकही पान हलत नाही. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि एक सांगते, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा, तर म्हणजे मलाही समजेल की हो माझे व्हिडिओ सगळीकडे फिरतात आहेत म्हणून. आणि ही सगळी स्वामींचीच कृपा आहे की स्वामी इतकी छान सेवा माझ्याकडून करून घेत आहे आणि तुम्हा सर्वांचे सुद्धा भरभरून आशीर्वाद मला मिळत आहे, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि खूप खूप आभारी आहे मी. तर आपली ही व्हिडिओ कशी वाटली ती नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.